यावर्षीच्या दिवाळीतील बाजारपेठेतील उलाढाल भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणारी ठरली. गल्लीपासून दिल्लीपर्यंत यंदा दिवाळीच्या पर्वात भरपूर खरेदी झाली. खाद्यपदार्थांपासून कपड्यांपर्यंत, इलेक्ट्रॉनिक गॅजेटपासून दुचाकी आणि चारचाकी गाड्यांपर्यंत, दागिन्यांपासून सजावटीच्या वस्तूंपर्यंत सर्वच क्षेत्रातील उलाढाल गेल्या वर्षापेक्षा 30% वाढली आहे. विशेषतः भारतीयांनी लोकल फॉर व्होकल ही संकल्पना उचलून धरत स्वदेशी उत्पादन खरेदी करण्यास पसंती दिली. त्यामुळं केंद्र सरकारच्या आर्थिक धोरणांवर सर्वसामान्य जनतेचा विश्वास वाढत असल्याचं दिसून आलं. जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या प्रवासात यंदाची दिवाळी महत्त्वाची ठरली.
यावर्षीची दिवाळी सर्व प्रकारच्या बाजारपेठेला बुस्टर डोस देणारी ठरली. मुळात अजूनही भारतीयांमध्ये सण उत्सवाच्या मुहूर्तावर खरेदी करण्याची मानसिकता आहे. त्यामुळे प्रत्येक सण उत्सवाला आर्थिक उलाढाल वाढते. यंदा दसऱ्याच्या आधी जीएसटी दरात कपात झाली. त्यानंतर सरकारकडून जीएसटी दर कपातीची चांगलीच प्रसिद्धी झाली. परिणामी बाजारपेठेत प्रत्यक्षात आणि लोकांच्या मनातही स्वस्ताईची भावना निर्माण झाली. त्याचाच परिणाम म्हणून यावर्षीच्या दिवाळीमध्ये महाराष्ट्रात आणि देशभरात उच्चांकी उलाढाल झाली आहे. जीएसटीच्या दर कपातीच्या बरोबरीनं आयकर सवलती, रिझर्व्ह बँकेकडून दिलेली व्याजदर कपात यामुळंही ग्राहकांच्या क्रयशक्तीला चालना मिळाली. एकट्या Kolhapur आत दिवाळीच्या पाडव्या दिवशी 1200 ते 1300 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. प्रामुख्यानं ऑटोमोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये सर्वाधिक खरेदी झाली. तर कपडे, खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधनं, गृहसजावट अशा उत्पादनांमध्ये यावर्षीच्या दिवाळीत गेल्या वर्षीपेक्षा 15% वाढ झाली आहे. 2024च्या दिवाळीमध्ये देशातील किरकोळ महागाईचा दर 6.2% होता. तर यावर्षीच्या सप्टेंबर महिन्यात महागाईचा दर थेट 1.5% आला. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनानुसार लोकल फॉर व्होकल आणि स्वदेशीचा वापर यांनाही जनतेनं भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळं बाजारपेठेतील एकूण विक्रीपैकी 85% हिस्सा किरकोळ म्हणजेच रिटेल बाजाराचा राहिला, तर 87% ग्राहकांनी भारतीय उत्पादनांना प्राधान्य दिलं. त्यामुळे यावर्षीच्या दिवाळीत भारतीय बनावटीच्या वस्तूंच्या विक्रीत 25% वाढ झाली, तर चीनी आणि अन्य परदेशी उत्पादनांच्या मागणीत तितकीच लक्षणीय घट झाली. सन 2021च्या दिवाळीमध्ये भारतातील एकूण उलाढाल 1.25 लाख कोटीच्या आसपास होती, तर 2025च्या म्हणजे यंदाच्या दिवाळीत हाच आकडा 5 लाख कोटींपर्यंत गेलाय. केवळ दिवाळीच्या कालावधीत होणारी उलाढाल चौपट झाल्यानं केंद्र सरकारच्या आर्थिक धोरणांचं भारतीय जनतेनं स्वागत केल्याचं स्पष्ट होतंय. एकीकडं अमेरिकेनं भारतावर लावलेलं टेरिफ, ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला दिलेलं डेड इकॉनॉमीचं संबोधन आणि दुसरीकडं या वर्षीच्या दिवाळीतील प्रचंड उलाढाल पाहता 144 कोटी लोकसंख्या असलेला भारत देश जगातील प्रमुख बाजारपेठ असून भारताची अर्थव्यवस्था झपाट्यानं सुधारत आहे हे कुणालाही मान्य करावं लागेल.